नमस्ते, मी प्रफुल्ल राजेंद्र माळी, मानकापूर, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. दुग्ध व्यवसाय हा एक शेतकऱ्याचा आर्थिक उत्पन्न वाढवून देणारा व्यवसाय आहे आणि ह्या व्यवसायासाठी विशेष करून वेगवेगळ्या जातीच्या म्हशी पाळून हा व्यवसाय केला जातो आहे. त्याच्यामध्ये सुरती, पंढरपुरी, मुरा, जाफराबादी किंवा आपली साधी गावठी म्हैस ह्या म्हशींचा याच्यामध्ये समावेश आहे. विशेष करून जास्तीत जास्त दुधाचं उत्पादन करून देणारी म्हैस म्हणून मुरा ही जात प्रसिद्ध आहे आणि ही मुरा जात विशेष करून हरियाणा, पंजाब यासारख्या ठिकाणी पाळली जाते. या जातीचा रंग गडद काळा असतो, शिंगे अंगठीच्या आकाराची गोल असतात किंवा ह्या म्हशीचा बांधा अतिशय भारदस्त अशा पद्धतीनं असतो. डोके लहान असते, डोक्यावरती किंवा पायावरती सोनेरी रंगाचे केस असतात, शेपूट लांब सडक असती आणि जास्तीत जास्त दूध उत्पादनासाठी ही मुरा ही जात प्रसिद्ध आहे. विशेष करून मुरा जातीचं संगोपन आपल्याकडं बऱ्याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये हरियाणातून, पंजाबमधून ह्या म्हशी खरेदी करून आणल्या जातात दुधाचा व्यवसाय करण्यासाठी. ह्याच्यानंतर आल्यानंतर त्याचं संगोपन, त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित होणं गरजेचं आहे, तरच हा व्यवसाय तुम्हाला फायद्यामध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये व्याल्यानंतर तिची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे किंवा त्याचं चाऱ्याचं व्यवस्थापन किंवा इतर व्यवस्थापन अतिशय चांगल्या प्रकारे होणं गरजेचं आहे. या जातीच्या म्हशीला सकाळी वाळलेला चारा 5 ते 8 किलो, ओला चारा साधारण 20 ते 22 किलो, त्याच्यामध्ये मका, कडवळ, बाजरी ह्या चाऱ्याचा समावेश असणं गरजेचं आहे. आणि दूध उत्पादनासाठी प्रति लिटर 400 ग्रॅम पशुखाद्य देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शरीर पोषणासाठी 1 किलो पशुखाद्य देणं गरजेचं आहे. वाळलेला चारा आणि ओला चारा समप्रमाणात देणं गरजेचं आहे, तरच ह्या जनावरांचं व्यवस्थापन किंवा संगोपन व्यवस्थितरित्या होणार आहे. त्याच पद्धतीनं आपल्याकडं हरियाणामध्ये जो व्यवसाय केला जातो आहे जनावरांचा, तिकडं जनावरांना बऱ्यापैकी स्वतंत्र दिलं जातं आहे. जनावरांना सकाळच्या वेळा बाहेर अंगणामध्ये मातीच्या गोट्यामध्ये बांधणे, त्याच्यानंतर झाडाखाली बांधणे, त्याच्यानंतर तळ्यामध्ये त्याला पोहायला सोडणे, असं बऱ्यापैकी त्याला तिथं स्वतंत्र दिलं जातं आहे. आपल्याकडं आणल्यानंतर त्याला एक ठिकाणी डांबून ठेवलं जातं आहे, कुठल्याही प्रकारचा त्याला व्यायाम होत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा सूर्यप्रकाश त्याच्या अंगावरती मिळत नाही. त्यामुळं आपल्याकडं ही जनावरं फेल जाण्याचं किंवा कमी दूध द्यायचं प्रमाण इकडं आल्यानंतर होतं. तर त्यासाठी इकडं आल्यानंतर तिची सोडबांध करणं गरजेचं आहे. रात्रीच्या वेळा आतमध्ये बांधणं किंवा दिवसा सकाळी अंगावर सूर्यप्रकाश लागेल अशा ठिकाणी याला बांधणं गरजेचं आहे, जेणेकरून तिचं मन प्रसन्न राहील, तिचा पायाचा व्यायाम होईल. अशा पद्धतीनं संगोपन केलं तरच त्या म्हशीचं तब्येत चांगली राहणार आहे, ती वेळेवरती माझावर येणार आहे आणि जनावर हरियाणाचं गाभ राहत नाही असा एक गैरसमज आपल्याकडं होतो आहे. तर पहिल्या 21 दिवसामध्ये जनावर माजाला येत असतंय. त्याच्यानंतर 42 दिवस, 63 दिवस आणि 84 दिवस ह्या 3 माजाला जर तुम्ही म्हैस भरवली तर तिथं 70% गाभ राहायचं प्रमाण त्याच्यामध्ये आहे. 70% कन्सप्शन राहतोय. आपल्याकडे लोकांचा एक गैरसमज आहे, लवकर म्हैस भरवली की दुधाला कमी येते असं गैरसमज आहे. तिथं ती म्हैस भरवली जात नाही, तिला रेतन दिलं जात नाही आणि नंतर भाकड काळ त्याचा वाढला जातोय. तर त्याच्यामध्ये विशेष करून पहिल्या 2 महिन्यामध्ये म्हैस माजाला येणं गरजेचं आहे आणि गाभ राहणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं तिचं जे वासरू आहे, तिचं जे रेडकं आहे ते कासाला लावणं गरजेचं आहे, तरच ती पूर्णपणे पाणा करणार आहे आणि व्यवस्थितरित्या दूध देणार आहे. आपल्याकडं रेडकं लावली जात नाहीत किंवा त्या कासेला रेडकू लावलं जात नाही, त्याच्यामुळं दूध कमी येणे किंवा म्हैस ती घाबरती आणि दुधाला कमी येते. तर त्यासाठी ह्या जातीचं व्यवस्थापन किंवा गोठ्यातलं जे मॅनेजमेंट आहे अतिशय चांगल्या रीतीनं करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी वाळलेला चारा वा ओल्या चाऱ्यामध्ये मक्याचा चारा किंवा मुरघास देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याच्या रोजच्या खाद्यामध्ये दररोज नियमितपणे 20 ग्रॅम खायचा सोडा, त्याच्यानंतर सकाळी 25 ग्रॅम, संध्याकाळी 25 ग्रॅम मोठं मीठ, त्याचबरोबर सकाळी 50 ग्रॅम, संध्याकाळी 50 ग्रॅम गोकुळ दूध संघाचं फर्टिमिन प्लस अशा पद्धतीनं जर तुम्ही मिनरल मिक्सर त्याला दिलं किंवा संगोपन जर केलं तर नक्कीच जनावर गाभ जायची तक्रार निघून जाणार आहे आणि भरपूर दूध देणार आहे आणि त्याचा भाकड काळसुद्धा या ठिकाणी कमी होणार आहे.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.